नमस्कार मित्रांनो, आपण खेळाखेळामधून शिक्षण पूर्ण करण्यासाठीचा अभ्यासक्रम बघणार आहोत.
नमुना पूर्ण करा.
तर आपल्याला नमुना पूर्ण करा हे बघायचं आहे. या नमुन्यामध्ये लॅम्प आहे, बॅडमिंटन रॅकेट आहे, लॅम्प आहे, पुन्हा काय येईल हे शोधायचं आहे. खालच्या वस्तूंमधून ती वस्तू तिथे ठेवायची.
माझा तुमच्यावर विश्वास आहे.
तर आपण ठेवणार आहोत लॅम्प. ठेवून पाहिलं नाही, लॅम्प नाही आहे, त्याच्यामध्ये बॅडमिंटन रॅकेट येईल. अतिशय उत्कृष्टपणे ठेवलेलं आहे. चला पुढे जाऊया. ओके, असंच आपण चांगले चांगले गेम खेळत पुढे पुढे जाऊया.
मिसिंग क्रमांक भरा. मिसिंग क्रमांक भरा.
आता याच्यामध्ये मध्ये काही नंबर मिसिंग आहेत, ते मिसिंग नंबर आपण खालचे ससे उचलून ठेवायचे आहेत.
2, 4. चांगले केले.
1 2 3 4 5 आणि राहिलेला 6.
6.
ओके ओके, चांगलं केलेलं आहे.
सिंह शोधा. सिंह.
याच्यापैकी दिलेल्या प्राण्यांपैकी सिंह कोणता आहे तो शोधायचा आहे. आपण शोधला आहे सिंह. Okay, excellent. चला पुढे जाऊया. मी स्वायपिंग करतोय, स्वायपिंग सुरू.
आकार जुळवा.
आकार जुळवायचा आहे आपल्याला.
आकार जुळवा.
आता हार्ट शेप आहे, हार्ट शेप खालून घ्यायचा आहे. ओके, स्टार फिश आहे, स्टार फिश.
अद्भुत.
त्याच्यानंतर आपल्याला राऊंड नाही आहे, राऊंडच्या नंतर कुठला आहे? ओव्हलला येतो. पृथ्वीचा आकार. ट्रायंगल, ट्रायंगल पण नाही आहे. ओके, झाला आहे पूर्ण. चला पुढे. वाहनांचा अंदाज घ्या. आवाज कसला येतोय? हेलिकॉप्टर. हेलिकॉप्टरचा आवाज आल्यानंतर हेलिकॉप्टर आपण क्लिक केलंय, शोधलाय आपण हेलिकॉप्टर.
चित्रे पूर्ण करा.
सायकल. चला उडत उडत हेलिकॉप्टर उडालंय.
चित्रे पूर्ण करा.
चित्र पूर्ण करायचे आपल्याला जोड्या लावामध्ये. पहिलं काय आहे?
तुम्ही छान करत आहात.
कद्दू. आपण दुसरं काय घेतलंय? फ्रॉग. फ्रॉग पूर्ण झालेला आहे. तिसरं काय केलं आहे? हेलिकॉप्टर. हेलिकॉप्टर पूर्ण केलं आहे. अतिशय उत्कृष्टपणे आपण जात आहोत, खूप छान. आता शेवटची आईस्क्रीम. आईस्क्रीम पण पूर्ण केलेली आहे.
जुळवा.
हो हो, छान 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 छान.
नमुने जुळवा.
नवीन गेम येतोय. नमुने जोडा. सेम सेम जे हेलिकॉप्टर आहे ते जोडायचे आपल्याला.
अप्रतिम.
एका पाठोपाठ एक red red yellow yellow helicopter जोडायचं आहे. चला ओके, झालंय.
सर्वात मोठा निवडा.
पुढे जाऊया. सगळ्यात
सर्वात मोठा निवडा.
पुढे सर्वात मोठा घोडा कुठला आहे तो निवडायचा आहे आपल्याला. या चित्रांपैकी मोठा घोडा कोणता आहे? ओके, येस, तोच तोच आपला मोठा घोडा आहे.
स्टॅम्प निवडा.
आता यापैकी आपल्याला कुठलाही एक स्टॅम्प निवडायचा आहे, कुठला पण.
निवडा. भिन्न निवडा.
त्याच्यातला आपण पिंक निवडला आहे. गुड.
चला पुढे. हेलिकॉप्टर पुन्हा उडत आहे. याच्यापैकी वेगळं चित्र कसलं आहे ते निवडायचं आहे आपल्याला.
विरुद्ध जुळवा.
सर्व प्राणी दिसत आहे, सायकल वेगळी दिसते, आपण सायकल निवडली आहे.
विरुद्ध जुळवा.
ओके, चला पुढे. टू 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 टू. विरोधी जुळवायचं आहे. समजा एकाने फेकला आहे, मुलीने चेंडू फेकला आहे, मुलाने तो घेतला आहे, किंवा बॉक्समध्ये एक लहान कुत्रा आहे आणि एक बाहेर आहे, तर तो वेगवेगळा जोडला आहे आपण.
तुम्ही ते केले.
एका मुलीचे केस विंचरलेले आहे, दुसऱ्या मुलीचे विंचरलेले नाही, ते जोडलेले आहे आपण.
4
मुलाने घेतला, मुलीने फेकला.
4 संख्या 4 4
चला 4 नंबरचे फुगे आपण फोडणार आहोत. 4 नंबर, 4 नंबरचा फुगा आपल्याला फोडायचा आहे.
4
4 नंबर, चला फोडा.
4
4 नंबर आला आहे.
4 4
ज्या 4 नंबरचा जो बलून येईल त्याला आपल्याला टच करायचं आहे फक्त.
4 4 4.
4 नंबर, 4 नंबर, 4 4 4 4 4 4 4, 4 नंबर आलेला आहे. 4 4 4 4
आकार जुळवा.
4 नंबर, 4 नंबर, ठो ठो हो.
आकार जुळवा.
सर्व 4 नंबरचे फुगे आपण फोडून झालेले.
तुम्ही छान करत आहात.
आकार भरायचे आहेत आपल्याला आता. डॉलमधला कुठला आकार मिसिंग आहे तो डॉलमधला आकार त्याच्यावर उचलून ठेवणार आहोत. हार्ट शेपचा आकार बॉलमध्ये होता, चंद्राचा आकार अंड्यांमध्ये होता.
संख्या मोजा.
त्याच्यानंतर हे बिस्किट आहे, बिस्किटमध्ये स्टारचा आकार आहे.
संख्या मोजा.
ओके, चला पुढे.
5
छान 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 छान.
1
संख्या मोजा.
7
बियर किती आहेत आता? भालू किती आहेत? 5.
9 अप्रतिम.
तर 5चा आकडा उचलून आपल्याला तिकडे ठेवायचा आहे. मकडी किती? मकडी मकडी
10.
7. हेन किती आहेत? कोंबडी कोंबडी किती आहेत? 9.
भिन्न निवडा. भिन्न निवडा.
10. अशा प्रकारे आपण चालू केलेलं आहे. चालू आहे, चालू आहे, चालू आहे. चला थांबा थांबा.
चित्रे जुळवा.
वेगळ्या वेगळ्या याच्यात निवडायचं आहे. याच्यात वेगळा कुठला दिसतोय?
चित्रे जुळवा.
तिन्ही बदक आहेत, एक ससा आहे. आपल्याला ससा वेगळा दिसतोय म्हणून तो भिन्न झाला. आपण तोच निवडला आहे. अतिशय उत्कृष्ट. चित्रे जुळवायचे आपल्याला. खालच्या याच्यातून घेतलेले चित्र आणि वरचे आकार हे जुळवायचे आपल्याला.
विलक्षण.
चिमणी घेतलेली आहे आपण खालून. त्याच्यानंतर पेंग्विन. पेंग्विन कोणता चित्र घेतला आहे आपण?
विलक्षण.
पेंग्विन घेतोय का? बरोबर घेतला आहे. चला बिस्किट्स. पुढचं पेंग्विन. चला घेऊया घेऊया. हां, जेलीफिश, हेन, छाता घेऊया पूर्ण. चला चला, झालंय कंप्लीट.
पुन्हा फुगे आलेले आहेत फोडायला. स्टारफिश फुगे आले, फोडा फोडा फोडा, टच करा त्या फुग्यांना. हसतायत फुगे. चष्मा घालून आलाय दुसरा हसतोय.
अक्षरे जुळवा.
एकाने जीभ दाखवली. हे कोण आहे? जीभ दाखवली.
अक्षरे जुळवा.
हां, हसताय हसताय हसताय, जीभ दाखवून हसताय आपल्याला. चला पुढे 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 चला. आता ABCD आपल्याला लिहायची आहे.
तुम्ही छान करत आहात.
ABCD जुळवा. छोटा आणि मोठ्या लिपीमध्ये लिहिलेले ABCD आपल्याला जुळवायचे. छोट्या लिपीतला आणि मोठ्या लिपीतला ए जुळवला आहे. पुन्हा बी जुळवला आहे, सी जुळवला आहे, डी जुळवायला आहे, डी जुळाला.
प्राण्यांना त्यांच्या बाळांशी जुळवा. प्राण्यांना त्यांच्या बाळांशी जुळवा.
जोडले आपण F A. चलो ये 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 ये. प्राण्यांना त्यांच्या बाळांशी जुळवा. प्राणी आणि त्यांचे बाळ खाली दिलेले आहे. वरती प्राणी आहे, त्यांचे बाळ. शिपचा बाळ जोडलाय आपण. दुसरं काय आहे? दुसरं काय जोडायचं? दुसरं हरिण. तिसरं काय जोडतोय आपण? तिसरं आहे
तुम्ही ते केले.
मनीमाव. ओके, मनीमाव जोडलाय. चौथं काय? चौथं हे काय? कोंबडीचं पिल्लू आहे का? कोंबडीचं पिल्लू. ओके, हां, यप्पे, टाळ्या वाजवा.
एक स्टिकर घ्या.
या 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 या.
चांगले केले.
चला पुढे, चला पुढे, चला पुढे, चला पुढे.
चित्रे जुळवा.
या या या. स्टिकर गोळा करा, स्टिकर गोळा करा.
चित्रे जुळवा.
एक कुठला पण स्टिकर गोळा करायचा, खालून वरती ठेवायचं आहे तुम्हाला. चला पटकन. ठेवलाय, मुलीचं स्टिकर घेतलंय.
अप्रतिम.
चला पुढे, चला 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 चला. काय करतोय आपण पुढे? चित्र जुळवायचंय. खाली दिलेल्या चित्रांपैकी जे रेल्वेचे डब्बे आहेत त्यांच्यामध्ये चित्र भरायचं आहे. जो मिसिंग आहे झाडाचे चित्र त्या गाडीच्या याच्यामध्ये लावायचं आहे आपल्याला.
तुम्ही छान करत आहात.
आता पुढे सायकल लावतोय का?